हॅलो फ्रेंड्स, खूप सारे स्वागत आपल्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. सकाळ सकाळची वेळ आहे, जस्ट वरच स्कूलमध्ये गेला आहे आणि बाकीचं इकडं मी दूध वगैरे तापायला ठेवलं आहे. दूध आणले आणि उन्हामुळं खूप चमकते आणि इकडे बेस लावलेत, एक सहा बेस मी लावून दिलेत. हॅलो फ्रेंड्स, खूप सारे स्वागत आपल्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. सकाळ सकाळची वेळ आहे, जस्ट वरच स्कूलमध्ये गेला आहे आणि बाकीचं इकडं मी दूध वगैरे तापायला ठेवलं आहे. दूध आणले आणि उन्हामुळं खूप चमकते आणि इकडे बेस लावलेत, एक सहा बेस मी लावून दिलेत, हे बघा. आणि मी चालले शॉपमध्ये, आहोंचं अजून आवरलं नाही आणि कॉल आलाय, एक कॉल आलाय की केक पाहिजे. म्हटलं चला केक देऊन यावं. मी शॉपमध्ये आले आणि म्हटलं चला केक द्यावं त्यांना. त्यांना विचारलं तर त्यांनी ब्लॅक फॉरेस्ट सांगितला. हाफ के जीच्या ब्लॅक फॉरेस्टचे तीनशे रुपये साधारणतः. आम्ही इथून मग जेव्हा शॉप सुरू केलं ना तर तेव्हा तीनशे रुपयांना हाफ के जी आणि रसमलाई कुल्फी फालुदा फ्लेवर साडेतीनशेला. पण असं व्हायला लागलं, कस्टमर यायचं आणि रेट ऐकून निघून जायचे. आणि मग खाली बेकरी आहे साईडला आमच्याकडे, जवळच आहे माझ्यापासून, साधारणतः शंभर पावलांवर पण नाही आहे. तर तिथे बेकरीत जाऊन मग कस्टमर अडीचशेवाला केक घेत घ्यायचे. मग मग नंतर मी असं केलं, केक अडीचशेला फ्लेवर्ड केक ठेवले आणि चॉकलेट रसमलाई कुल्फी फालुदा तीनशेला केले. कारण विलाज नव्हता, कस्टमर जाण्यापेक्षा थोडासा फायदा कमी झाला तरी चालेल. भरपूर कष्ट आहेत, आपण मटेरियल कॉस्टली वापरतो, ब्रँडेड वापरतो, पण ते कस्टमरला नाही कळत आणि समजवता समजवता आपले नाकी दम येतात त्यांना. क टेस्टची काही लोकं असे असतात का रेट कमी पाहिजे, टेस्टची घेणं देणं नाही, फक्त सेलिब्रेशनला कट झाला पाहिजे. केक तर पॅक केला, नाव वगैरे टाकलं मी आणि त्यांना थोडंसं मटेरियल पाहिजे होतं, बलून वगैरे, तर ते सुद्धा देते. आणि हे सुद्धा आपण ठेवू शकतो जेव्हा केक शॉप ओपन करतो तेव्हा. आणि आणखी बा खूप सारे फूड आयटम ठेवू शकतो, पण सध्या मी अजून फक्त केकच ठेवत आहे आणि बाकी हे सगळं डेकोरेशनचं मटेरियल आहे. आणि घरीही माझ्याकडे केकचं सगळं मटेरियल जे आहे तर ते सेल करायला असतं, भरपूर आणते मी. आणि ज्या मुली माझ्याकडनं केकचा क्लास करून घेऊन गेल्यात ना तर त्या मुली केक घ्यायला येतात मटेरियल. त्याच्यामुळे मग मी हे सगळं घे घरीही मला सगळं मटेरियल ठेवावं लागतं. आणि जे डेकोरेशनचं बलून, त्यानंतर पॉपर्स, कॅन्डल्स, काही टॅग्स वगैरे हे सगळं आहे बाकीचं. पण फूड आयटम मी अजून काही वाढवले नाही आहे. हळूहळू सगळं करूया, सगळ्याच गोष्टी एकसाथ होत नाहीत. कोणत्याही गोष्टीला थोडा वेळ लागतो आणि वेळ आल्याशिवाय ती गोष्ट घडत नाही, हेही तितकंच खरं आहे. तुम्हाला माहिती आहे, तुम्ही पाहिले माझे जुने व्लॉग्स बघत असाल तर मी घरातून अगदी आठ आठ दहा दहा चार चार पाच पाच बारा बारा पंधरा पंधरा असे केक मी घरून दिलेले आहेत. आणि जेव्हा मला असं वाटलं की मी आता शॉप टाकायला पाहिजे, त्याच्यानंतर मग मी बऱ्याच दिवसानंतर शॉप पाहिलं, टाकलं आणि तुमच्यासमोर माझा सगळा प्रवास आहे. त्याच्यामुळे कसं असतं, कोणत्याही गोष्टीला काळ हेच खूप मोठं औषध आहे. आपण कोणीच नाही आहे, करता करविता घडवणारा सगळा तोच आहे. त्याच्यामुळे कोणत्याही गोष्टीची वाट पाहावी लागते आणि वेट अँड वॉच म्हणतात ना, तशीच गोष्ट आहे. तर आता त्यांना थोडंसं डेकोरेशनचं मटेरियल दिलं, केक पॅक केला आणि थोड्याशा कॅपसुद्धा पाहिजे होत्या त्यांना डोक्यातल्या एक दोन. त्याच्यानंतर थोडेसे बलून घेतले, कॅन्डल घेतली आणि पैसे झाले मग त्यांचे, त्यांनी दिले पण तीनशे वीस रुपये झाले होते. ब्लॅक फॉरेस्टसुद्धा सध्या आम्ही अडीचशे रुपयांनाच देतो आहे. विलाज नाही आहे, जे रिअल आहे ते मी तुमच्यासोबत शेअर करते नेहमीच. मला कुठल्याही गोष्टीचा दिखावा करायला आवडत नाही, जे आहे मी ते तुमच्यासोबत रिअल गोष्ट सांगते. आता तीनशे वीस झाले होते कॅन्डल्स, बलून्स वगैरे सगळे पकडून, पण <clears throat> तीनशे दिले त्यांनी. नेहमीचं कस्टमर आहे, ते बोलले वीस रुपये मी नंतर देतो. आणि अशा पद्धतीनं फर्स्ट गिराईक माझं झालं. म्हटलं चला आता आपली बोहणी झालेली आहे आणि बोहणी झाली ना तर कधीही देवाचं नाव घेऊन आपण काउंटरमध्ये ठेवायची असते. तर या पद्धतीने. आणि आता याच्यानंतर तर मी येईपर्यंत बेस जे आहेत ते छान बेक झालेले आहेत. आले आले. आणि इकडे दूधही तापलेलं आहे. वरद गेल्या, वरदला छान मटकीची भाजी चपाती दाखवते. हा मला तर उपवास आहे. हे बघा, आहोंसाठी ठेवले मी चपाती आणि मटकीची भाजी बनवली होती आज वरदला टिफिनला. तर आता कॅलेंडरची पूजा करणार आहे. वर्ष हे वर्ष येणारं वर्ष आपल्याला सुखाचं, समाधानाचं, आरोग्याचं, आनंदाचं आणि भरभराटीचं जावो यासाठी देवपूजा केली आहे. एक अजून राहिलं होतं आमचं कॅलेंडरची पूजा करायची, त्याच्यामुळे आता आज करून घेणार आहे. आणि आज आपला कॅमेरामन बदलला आहे, आहो आहेत घरी, त्याच्यामुळे ते करतायत शूट. तर चला आता कॅ दोन आहेत, एक शॉपमध्ये आणि एक घरी. तर आता पूजा करून घेऊया. देवपूजा वगैरे झालेली आहे आणि त्याच्यानंतर मी इकडे बाकी दुसरीसुद्धा पूजा केली आहे आपली वैभव लक्ष्मीची. आज थोडीशी लवकर केली कारण संध्याकाळी थोडंसं म्हणजे काम आहे किंवा काही प्लॅन्स ठरलेले आहेत त्याच्यामुळे. आणि आता मी पूजा दाखवते. श्री वैभव लक्ष्मी माता. तर एकदम छोट्याशा जागेत मी आपली साधी सिंपल पूजा मांडते. इथे मी पूर्ण फायनल पूजा केली आहे. गणपती बाप्पा आहेत, श्रीयंत्र आहे, त्यानंतर लक्ष्मीची फोटो आहे, त्यानंतर दिवा आणि जे आपलं जसं असेल तसं. मी फार इतकं काही म्हणजे हे जसं माझ्याकडे अवेलेबल होईल तसं ठेवते. कधी कधी फळं नसतात, कधी कधी असतात. आणि इकडे वरच स्कूलमधनं आलाय आणि बॉक्स बनवतोय आणि सकाळी पूजा वगैरे केली होती, तर आता मी डायरेक्ट तुम्हाला लेटच भेटते. केक वगैरे होते आणि थोडंसं बाहेरसुद्धा गेली होती आणि एक मिटिंग होती आमची बचत गटाची, तिकडेही गेले होते. तुम्हाला सांगितलं होतं नाही की माझी दुपारनंतर थोडंसं प्लॅनिंग आहे. आणि आमच्याकडे स्वामींची साप्ताहिक आरती असते, ती गुरुवारी न होता शुक्रवारी असते. तर आज आरतीसुद्धा आहे, मी आरतीलाही जाणार आहे. जमलं तर तिथे तुम्हाला शेअर करेन, आरती थोडीशी दाखवेन. त्याच्यामुळे मी पूजा संध्या आत्ता सकाळी करून घेतली आणि सकाळी पूजा केली ना तर असा दिवसभर घरात वास राहतो छान, म्हणजे एक कसं म्हणतो एक दरवळ राहतो त्या पूजेचा, एक वेगळं प्रसन्नता वाटते घरात. त्याच्यामुळे लवकरच करून घेतली होती. आणि इकडे वरद बघा बॉक्स बनवतोय. अजून केक जे आहेत तर ते तर फ्रीझरलाच आहेत, द्यायचेत. आणि बऱ्याच ताई विचारत होत्या की ताई तू किती वेळ केक जे आहे ते फ्रीझरला किती वेळ ठेवते, तर केक जे आहेत ना तर ते मी साधारणतः सकाळी समजा बनवले तर एक सहा पाच चार पाच तास राहतात, थोडेसे होतात कडक, पण मग नंतर जेव्हा तिथे नॉर्मल मी केक काउंटरला नेऊन ठेवते तर तेव्हा ते व्यवस्थित मेल्ट होऊन पुन्हा होतात, नॉर्मलला येतात. त्याच्यामुळे काही फारसा फरक पडत नाही. फक्त कस्टमरला सांगताना सांगाय सांगते की लगेच नका कट करू, एक तासभर तो बाहेर राहील आणि तासाभराने तो बरोबर नॉर्मल होतो. तर या पद्धतीने. आणि बऱ्याच ताई म्हणतात की ताई आणि सेट करायला मग फ्रीझरशिवाय पर्याय नाही, आपल्या नॉर्मल फ्रीजला तो लवकर सेट होणार नाही. आता थोडंसं लेट झालं आहे. माझी एक मैत म्हणजे आमच्या बचत गटातलं एक आहे तर त्यांचे घरात एक एक्सपायर झाले होते, तिकडे भेटायलाही गेलो होतो. त्याच्यामुळे मग मी सगळी पूजा सकाळीच आवरून घेतली, बचत गटाची मिटिंगही होती. तर आता वरद बॉक्स बनवतोय, केक पॅक करून देईल. कसे कसे केलेत आणि कोणते कोणते केलेत हे तुमच्याशी शेअर करते. हे पिल्लू बघा खातंय आता, पटकन आवरा केक न्यायचे. बॉक्स बनवलेत त्याने भरपूर. तर इकडे केक मी काढलेत बाहेर. एक मिनिट हा, दरवाजा फ्रीजचा दरवाजा उघडाच होता, म्हटलं तुम्हाला दाखवावेत थोडक्यात. भरपूर बनवले आज पण. रसमलाई आहे, चॉकलेट आहे, ब्लॅक फॉरेस्ट आहे, कुल्फी फालुदा आहे आणि पुन्हा एकदा चॉकलेट आहे. तर या पद्धतीचे आहेत हे पाच सहा केक. तर म्हटलं तुम्हाला दाखवावेत. अजून एक करावे लागेल, हा पाचच आहे आणि अजून एक काढते. तर हा एक आहे ब्लॅक फॉर सॉरी बटरस्कॉच. हे बघा आता हे एवढे सारे केक जे आहेत ना तर हे आता वरद घेऊन जाईल पहिले सहा, हे सहा आणि हे तीन आणि हे दोन, म्हणजे असे जवळपास आजही अकरा केक बनवले. केकचं नाही ना, हां नाही जा थांब आणि पटकन ते ठेव आणि पटकन ये, म्हणजे मग पुढचा न्यायला. ओके आणि जा हळूच हळूच हळूच, धक्का लावून नको देऊ कुठं, हळू नाही. मला परत आरतीला जायचंय.
जा, बाय बाय. सहा केक गेलेत आणि आणखी पाच राहिले, तिथे एक पिशवी राहिली आणखीन. हे बघा, बरं आता येईल तेवढी ठेवून आणि आहो बरोबर ते खाली करतात. तीन ऑर्डरचे आहेत त्याच्यात, दोन चॉकलेटचे आणि एक ब्लॅक फॉरेस्टचा ऑर्डरचा आहे. आणि आता बघू दुकानात काही तीन चार राहिले होते वाटतं, तर बघूयात आता काय होईल ते, किती राहतात काय, त्याच्यानुसार मग उद्या बनवायचे. तर आता मी आरतीला जाणार आहे, साडेपाच वाजलेत. हे बघा, सहा वाजता शाप आरती असतेच असते. तर आता जाईल आरतीला, थोडंसं बरं वाटतं, एक खूप भारी फील होतं स्वामींच्या केंद्रामध्ये जाऊन, जेव्हा येऊ घरी तेव्हा असं एक एनर्जी आल्यासारखं होतं त्याच्यामुळे. तर चला आता जाईन मी आरतीला थोड्या वेळाने, जमलं तर तिथे शेअर करेल, नाही तर मग घरीच येईल डायरेक्ट.